मारुती सुझुकी या कंपनीची इको गाडीचे सायलेन्सर चोरी करणारी टोळी जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अमळनेरमधून ताब्यात घेतली आहे. या टोळीतील तिघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील यांना अमळनेर शहरातील मनीष उर्फ सनी महाजन हा त्याच्या साथीदारांसह मारुती सुझुकी इको गाडीचे सायलेन्सर चोरी करीत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. Police head constable Sandeep Patil, Kamalakar Bagul, Pravin Mandole, Gorakh Bagul, Rahul Baisane, Ashok Patil या पथकाने मनीष उर्फ सनी महाजन यास शिरूड नाका भागातून ताब्यात घेतले. तो शिरूड नाका भागातील श्रीराम कॉलनीचा रहिवासी आहे. त्याच्या चौकशीनंतर त्याचे साथीदार राजाराम नगरमधून शरद उर्फ टकल्या दिलीप पाटील, निखिल संतोष चौधरी यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांनी त्यांचा रामेश्वर कॉलनीमधील आणखी एक साथीदार प्रशांत रघुनाथ चौधरी असल्याचे सांगितले, मात्र तो सध्या नाशिक तुरुंगात आहे. वरील आरोपींनी गुन्ह्यांची कबुली दिली असून मनीष उर्फ सनी महाजनकडून चोरीची मोटरसायकल मिळाली आहे. तिन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना पुढील तपासासाठी अमळनेर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. प्रियकर व्यसनाधीन झाल्याने त्याला नकार दिला म्हणून तिला फोटो प्रसारित करण्याची धमकी देऊन विनयभंग करणाऱ्या एरंडोल तालुक्यातील विखरण येथील प्रियकरावर अमळनेर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक कैलास महाजन हा विखरण तालुका एरंडोल येथील रहिवासी असून त्याचा हल्ली मुक्काम अमळनेर शहरातील सावतावाडी माळीवाडा बहादरपूर रोड भागात आहे. त्याचे शहरातील प्रताप महाविद्यालयात SYBA मध्ये शिकणाऱ्या एका तरुणीशी प्रेमसंबंध होते. मात्र दीपक व्यसनाधीन असल्याचे समजल्यावर तरुणीने त्याच्याशी प्रेमसंबंध तोडले होते. दीपकने 11 व 25 मार्च रोजी तिचा पाठलाग करून धमकी दिली म्हणून पीडित तरुणीने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून तरुणाविरुद्ध विनयभंग, दमदाटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील आर्डी अनोरे येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडीला उच्च न्यायालयाकडून स्थगिती आली आहे. तालुक्यातील आर्डी अनोरे येथील सरपंच किशोर एकनाथ पाटील व उपसरपंच उषाबाई शिवदास पाटील या दोघांवर वंदना पाटील, वर्षा पाटील, ललिता पाटील, पुष्पाबाई पाटील, नरेंद्र पाटील, बारकू भिल, प्रकाश वानखेडे यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. सरपंच व उपसरपंच यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आम्हाला अविश्वास प्रस्तावावर आमचे म्हणणे मांडण्याची संधी दिली नाही म्हणून सरपंच निवडीला स्थगिती मागितली होती. 13 मार्च रोजी सरपंच निवड सभेला सर्व सदस्य असताना ऐनवेळी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश SG Mehere यांनी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला आणि सरपंच निवड प्रक्रियेला स्थगिती दिली. सरकारी वकिलांनी तातडीने तहसीलदारांशी बोलणे करून सरपंच निवड प्रक्रियेला स्थगिती दिली. तहसीलदारांनी मंडलाधिकारी PS Patil यांना उच्च न्यायालयाचा संदर्भ देत तोंडी आदेशाने सरपंच निवड स्थगित केली आहे. त्यामुळे सरपंच निवड अनिश्चित झाली आहे.
प्रियकर व्यसनाधीन झाल्याने त्याला नकार दिला म्हणून तिला फोटो प्रसारित करण्याची धमकी देऊन विनयभंग करणाऱ्या एरंडोल तालुक्यातील विखरण येथील प्रियकरावर अमळनेर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक कैलास महाजन हा विखरण तालुका एरंडोल येथील रहिवासी असून त्याचा हल्ली मुक्काम अमळनेर शहरातील सावतावाडी माळीवाडा बहादरपूर रोड भागात आहे. त्याचे शहरातील प्रताप महाविद्यालयात SYBA मध्ये शिकणाऱ्या एका तरुणीशी प्रेमसंबंध होते. मात्र दीपक व्यसनाधीन असल्याचे समजल्यावर तरुणीने त्याच्याशी प्रेमसंबंध तोडले होते. दीपकने 11 व 25 मार्च रोजी तिचा पाठलाग करून धमकी दिली म्हणून पीडित तरुणीने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून तरुणाविरुद्ध विनयभंग दमदाटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील पिंपळी येथे आग लागून सारे काही गमावलेल्या परिवाराच्या मदतीला गावकरी आणि समाजसेवक धावले आहेत. समाजाकडून आणखी मदतीची अपेक्षा केली जात आहे. 24 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सिलेंडरचा स्फोट होऊन दिलीप नामदेव पाटील यांच्या घराला मोठ्या प्रमाणात आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने गावकऱ्यांनी प्रयत्न करूनही आग नियंत्रणात येत नव्हती. बराच वेळ गेल्यानंतर घरमालक दिलीप पाटील आणि घरातील साहित्य, कपडे, धान्य, गृहोपयोगी वस्तू व इतर साहित्य जळून बेचिराग झाले होते. दिलीप पाटील यांचा परिवार उघड्यावर आला होता. तात्पुरता कोणी जेवणाची तर कोणी कपड्यांची मदत केली. दुसऱ्या दिवशी गावकरी एकत्र आले. त्यांनी रोख रक्कम आणि धान्य गोळा करून त्या कुटुंबाला मदत केली. तर बालाजी ग्रुपने देखील 11,000 रुपयांची मदत केली. अमळनेरच्या जायंट्स ग्रुपने देखील किराणा माल, रोजच्या वापरायचे कपडे व इतर साहित्याची मदत केली. संपूर्ण कुटुंबाची गाडी रुळावर येण्यासाठी आणखी मदतीची गरज असून सामाजिक कार्यकर्त्यांनी मदत करावी असे आवाहन गावकऱ्यांतर्फे करण्यात आले आहे.